हॅलो, ऐक ना पिल्लू, जेवण केलं का? नाही? अगं घे ना ग बाई जेवण करून. विचारलं का कधी असं तुम्ही आई बापाला विचारलं? अ आणि तुम्ही पोरीला विचारता, बाई तू जेवली का, पिल्लू तू जेवली का? अरे आपली आई काय ना आपला बाप काय ना, एकदा वावरात जाऊन पहा रे तुम्ही. आपली आई ना सकाळी उठती सहाला, शेणकूर करून भांडे घासून स्वयंपाक करून आवरून कमराला जर का पदर खोसला ना ती ना रात्री ना सहा वाजेपर्यंत ती तुम्हाला घरी दिसणार नाही. तिकडे बांधाच्या कडालाच खाती ती. आणि आपला बाप मार्केटला जर का कांदे विकायला गेला ना, घरून पाण्याची बाटली भरून येईल, पण वीस रुपयाची ना स्वतःसाठी ना एक पाण्याची बाटली सुद्धा घेणार नाही रे आपल्याला बाप. याला म्हणते आईन बाप. आणि पोरांनो पोरींनो, तुम्ही एकामेकाला म्हणताय बाई तू जेवली का, तू जेवली नाही तर मी पण जेवणार नाही. अरे एकदा आपल्या आईचे कष्ट पहा रे, एकदा आपल्या बापाचे कष्ट पहा रे तुम्ही. अ? आपल्याला बाप जर कमी म्हणतो मार्केटला गेला तर तो वडा सुद्धा खाणार नाही. का म्हणून? नको माझ्या पोरांचं भविष्य. हेच वीस रुपये जर का मी जपून ठेवले तर आणखी मी त्याला पण वीस रुपये जोडून मी पन्नास रुपये करील त्याचे, मी त्याचे लाख रुपये करेल आणि ते मग मी माझ्या पोरायला देईल. याला म्हणते रे बाप.